नमस्कार, विधानसभा रणसंग्राम दोन हजार चोवीस मध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. आज आपण भेटणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विभागीय अध्यक्ष तथा पिगोंडे ग्रामपंचायतीचे सरपंच संतोषभाई कोळी यांना. भाई, आपलं स्वागत आहे आमच्या चर्चेमध्ये.
नमस्कार.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर विधानसभा रणसंग्राम दोन हजार चोवीसच्या आमच्या कार्यक्रमामध्ये आम्ही विविध राजकीय नेत्यांच्या मुलाखती घेत असतो. आज आपण आमच्या इथे पाहुणे आहात. मला सांगा, एकशे एक्क्याण्णव पेण मतदारसंघामध्ये आत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भाजपची युती आहे, कशा पद्धतीमध्ये आपण रविशेठ पाटलांना लीड जास्त देऊ शकता किंवा कसा देणार आहात?
आदरणीय नेते आमचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब, मंत्री आदितीताई आणि आमदार अनिकेतभाई यांचं आम्हाला स्पष्ट सांगणं आहे की आपल्याला ह्यावेळेला जसं माझं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही यावेळेला रवी शेठचं काम करायचं आणि महायुती म्हणून रवी शेठना भरघोस मतांनी निवडून आणायचं.
मागच्या निवडणुकीला जर आपण पाहिलं तर विभागामधून भरघोस लीड जे आहे ते तटकरे साहेबांनी घेतला होता आणि मागच्या निवडणुकीमध्ये रविशेठ पाटील आणि धैर्यशील पाटील अशी लढत होती. त्यावेळेस धैर्यशील पाटलांसोबत आपली युती होती, म्हणजे त्या पक्षासोबत. यावेळेस रविशेठ पाटलांसोबत युती आहे. विभागामधून कसा लीड मिळू शकतो आणि आपण कार्यकर्ते ग्रासरूट झिरोवरती कसं काम करता हे देखील आमच्या प्रेक्षकांसाठी सांगा.
आता महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, शिंदे गट, आर पी आय आणि घटक पक्ष अशी एक महायुती आहे आणि त्या महायुतीमध्ये जे काम चालू आहे, जसं सुनीलजी तटकरे साहेब लोकसभेला उभे होते त्याच पद्धतीने आता आमचे उमेदवार रविशेठ पाटील यांचंसुद्धा त्याच पद्धतीने ट्रॅक ट्रॅकवर असं काम चालू आहे. होम टू होम प्रचार चालू आहेत, सभा चालू आहेत, वाड्यां वस्त्यांवरती सभा चालू आहेत. त्यामुळे निश्चितच रविशेठ पाटील यांचा विजय ही काळे दगडावरची रेघ आहे.
आपण पिगोंडे ग्रामपंचायत सरपंच आहात, ग्रामीण भागामध्ये काय वाटतं आपल्याला?
जेव्हा लोकसभेचं इलेक्शन झालं त्यावेळेला ग्रामीण भागातून त्रेचाळीसचं लीड होतं, तर तोच लीड आणखी आम्ही जास्त कसं होईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आमचे आदरणीय नेते खासदार सुनीलजी तटकरे साहेब, आदित्यई, आमदार अनिकेतभाई यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सक्त ताकीद दिलेली आहे की पूर्णपणे रवी शेठचं काम करून रवी शेठला माझ्यापेक्षा जास्त कशी मतं भेटतील त्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर या मतदारसंघामधून अनिकेत भाई उभे राहणार, आमदारकी लढवणार अशी चर्चा होती, मात्र ती चर्चा संपूर्ण फोल ठरली. याकडे आपण कसं पाहणार आहात?
अनिकेतभाई आमदार या मतदारसंघातून राहणार ही एक अफवा फिरलेली होती, परंतु महायुतीला जो शब्द दिलेला साहेबांनी त्या तोच शब्द की जो महायुतीचा उमेदवार असेल त्याचं प्रामाणिकपणे काम करायचं हेच फक्त ठरले.
एकंदरीत थोडा वेगळा प्रश्न, आपणास काय वाटतंय, आपल्याला जे राजकीय दांडगा अनुभव आहे, कोणाची सत्ता वरती येऊ शकते आणि कोण सीएम बनू शकतं, आपला अंदाज काय सांगतो?
अ, सत्ता ही शंभर टक्के महायुतीची देणार आहे आणि सी एम कोण बसेल ते महायुतीतून अ, आमदार ठरवतील.
धन्यवाद. हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विभागीय अध्यक्ष संतोषभाई कोळी. व्हिडिओ जर्नलिस्ट याकूब सेस, राज वैशंपायन, माझा रायगड LIVE, नागोठणे, रायगड.